आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
नमस्कार मंडळी, तर आजचा चिठ्ठी काढण्याचा 43वा दिवस आहे. चिठ्ठी आपण हलवून घेऊयात. एक चिठ्ठी उचललेली आहे. आपण आता विकासाचं नाव आहे विकास पाटील, तर आता कॉल करूयात त्यांना. हॅलो, डेझर्ट गार्डनमधनं बोलतोय मी. Desert garden cake shop. काल तुम्ही केक नेलेलात ना? तुम्हाला लकी ड्रॉमध्ये स्मार्टवॉच लागला आहे. तर तुम्ही स्टार कॉलनीला मेन ब्रांच आहे, तर तिथे येऊन तुमचं स्टार कॉलनीला आम्ही ॲड्रेस हां हो चालेल, नाही तुम्हाला मेसेज करतो मी ॲड्रेस. हो चालेल, 7 वाजेपर्यंत व्हिजिट करून वॉच घेऊन जा तुमचं. हो हो, स्टार कॉलनी. हो हो, ते संध्याकाळी येणार आहे 7 वाजता. नंतर आपण
केक सुंदर होता आणि रेग्युलर आम्ही तिथूनच नेतो. ते आमच्या मी ग्रुपचा म्हणजे सोसायटीचा secretary असल्याने माझे जे सहकारी आहेत ना, त्यांच्यासाठी आम्ही तिथूनच छोटा केक नेतो आणि रात्री 12 वाजता सेलिब्रेशन करतो. खूप सुंदर आहे. गिफ्टची पण ऑफर एक खूप चांगली आहे. आम्ही असा विचारसुद्धा केला नव्हता की असं गिफ्ट लागेल बाबा. हे जे गिफ्ट आहे ना ते आम्हाला लागेल असा आम्ही विचारसुद्धा केला नव्हता, पण आता खरोखरच आम्हाला चांगलं वाटलं की गिफ्ट मिळाल्याबद्दल.